नमस्कार मित्रांनो, MrRushi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. वासराचं नाव आहे सुंदर. वासरू अजून आदत आहे. हे वासरू तुम्हाला बघायला मिळेल शनी शिंगणापूर येथे जे अहिल्यानगर गाव आहे तिथे हे वासरू तुम्हाला बघायला मिळेल. वासराचा फोटो आणि व्हिडिओ आता तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल वासराविषयी तर तुम्ही मी स्क्रीनवर नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता देत आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकता, त्यांच्याशी संपर्क करू शकता आणि तुम्हाला जी अधिक माहिती पाहिजे ती तिथून तुम्ही मिळवू शकता. तसेच मी डिस्क्रिप्शनमध्ये पण त्यांचा नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता देत आहे. आणि अशा प्रकारचे जर तुम्हाला पण अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायचे असतील, तुमचं वासरू विकायचे अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायचे असतील तर स्क्रीनवर तुम्हाला माझा नंबर पण दिसत असेल, त्यावर तुम्ही मला संपर्क करू शकता. चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.